नमस्कार. शेगाव नगरपालिका निवडणूक 2025 या निवडणुकीची उमेदवारी भरण्याची अंतिम तारीख 17/11/2025 म्हणजे आज ही संपुष्टात आली आणि अनेक उमेदवारांचं भविष्य हे या निवडणुकीत कैद झालं. काही काही लोकांचं भविष्य खराब झालं असेल, काही काही लोकांची आशेची निराशा सुद्धा झाली असेल. परंतु चला, या 2025 शेगाव नगरपालिका निवडणूक आपण समोर जाऊया. आज दिवसभरात कोणकोणत्या घडामोडी घडल्या, वंचितची आणि काँग्रेसची काय युती नाही झाली, वंचित आणि उबाठाची काय युती झाली, यांनी चर्चा करून सुद्धा याचं विस्तृत विश्लेषण आपण उद्या सायंकाळी 7 वाजता युवा क्रांती न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करणार आहे. जाता जाता शेवटी एकच, आज शेगाव शहरातली जी सगळ्यात मोठी घटना घडली असेल राजकीय पटलावर, ती म्हणजे भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस कमलाकरजी चव्हाण यांनी एक अतिशय वेगळा निर्णय या ठिकाणी घेतला आणि त्यांनी काँग्रेसची उमेदवारी त्यांची पत्नी सौ मंगलाताई कमलाकर चव्हाण प्रभाग 6 मधून त्यांनी दाखल केली. तर याची खमंग आणि जोरदार चर्चा पूर्ण शेगाव शहरात चालू आहे. तर चला, त्यांनी प्रभाग 6 मधून काँग्रेस पक्षातर्फे का फॉर्म भरला, काय कारण आहे त्याचं, याचं विस्तृत विश्लेषण उद्या संध्याकाळी 8 वाजता युवा क्रांती न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करण्यात येईल. तर चला मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करा आणि फेसबुकला फॉलो करा, जेणेकरून नगरपालिकेची इत्थंभूत माहिती आपल्यापर्यंत सहजरित्या पोहोचेल. आणि या 2025ला ही जी नगरपालिका निवडणूक आहे, याची जी रोमांचिकता कशी आहे आपल्याला आमच्या चॅनलमधून बघायला मिळेल. शेगाव शहराला कानाकोपऱ्यात कुठं काय चालू आहे याचं इत्थंभूत माहिती आजपासून आम्ही जास्त प्रमाणात देण्याचा प्रयत्न करू. आता इथून राजकारण दिवसेंदिवस तापत चालेल. जसं जसं निवडणुकीची तारीख जवळ येईल तस तसं हे वातावरण अतिशय गरम जोशीमध्ये येईल. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या चांगल्या विषयानंतर उद्या संध्याकाळी 7 वाजता. नमस्कार.